हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna तुमचं माझ्या या नवीन व्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. आणि इथं आईची संपूर्ण पूजा झालेली होती, आरती चालू होती. मी जोपर्यंत माझं सगळं आवरून येते तोपर्यंत आईची संपूर्ण पूजा झालेली असते. आणि रोनित आणि परी इथं पलंगावर लोळत होते, त्यांची आंघोळ वगैरे सगळं बाकी होतं आवरायचं. आणि सध्या सुट्टी चालू आहे म्हणून आमचा सध्या नाश्ता वगैरे काही होत नाही. आम्ही डायरेक्ट जेवणाचीच तयारी करतो, कारण सकाळी चहा, टोस्ट, बिस्किट वगैरे असं खाल्लं गेलं की मग नाश्त्याला असं भूकच नसते, म्हणून मग डायरेक्ट जेवणाची तयारी करतो. कारण की जोपर्यंत आमचं आवरून होतो तोपर्यंत 10, 10:30, 11 वाजलेले असतात. त्यामुळे मग डायरेक्ट स्वयंपाकाची तयारी चालू होते. आणि परी आणि रोनीची आंघोळ बाकी होती म्हणून मग आजीनं त्यांना दोघांना आंघोळ करण्यासाठी पाठवला. आणि मी आज मला स्वयंपाकाला सुट्टी होती. ज्या दिवसापासून आई आली आहे माझ्याकडं त्या दिवसापासून मोस्टली आईनंच स्वयंपाक केला आहे, आईच स्वयंपाक करते. आणि मला आई आली की आईच्या हाताच्या भाज्या खायला खूप आवडतात, म्हणून मग मी आईला सांगते बाकीचे कामं मी करते तोपर्यंत तू स्वयंपाक कर. मग इथे आई, मी काल भाजी घेऊन आलेली होती, मग वांगे आणि कैरी आणलेली होती. तर मग आईला सांगितलं की वांग्या छान असे वांगे कर तू, टमॅटो वगैरे घालून जे वांगे करते तसे वांगे बनव. आणि कैरीची भाजी मी बनवत नाही, कारण अशीच कच्ची कैरी खाल्ली जाते, कशाबरोबरही खिचडी म्हणा किंवा काही केलं तर कच्ची कैरी अशीच खाल्ली जाते. म्हणून मग मी आईला आज वांग्याची भाजी आणि कैरीची भाजी करायला सांगितली होती. मग इथं वांग्याच्या फोडी आता करून घेते. आणि हे जे पाणी आहे त्यामध्ये आधी मीठ टाकून घेतलं आहे, जेणेकरून जे वांगे चिरून आपण ठेवतो ते काळे पडायला नको. साध्या पाण्यात जरी टाकलं तरी ते काळे पडतात, म्हणून मिठाच्या पाण्यात टाकून घ्यायचे. आणि जेव्हा भाजी करतो त्याच्या आधी ते एकदा पाण्यानं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आणि इथे आता त्या भाजीची तयारी म्हणून टमॅटो चिरून घेते.
तेल गरम झालंय, चेक करून घेते आधी की गरम झालंय की नाही. तेल गरम झालंय आणि जिरं टाकून घेतलंय त्यात, कढीपत्ता आणि लसूण बारीक करून घेतला होता. लाल तिखट 2 चमच लाल तिखट टाकलंय, छोटा चमच, आणि 1 चमच धने पावडर टाकलंय, हळद, त्याला छान भाजून घेतलं आहे आणि त्यानंतर त्यात टमॅटो ॲड केला. याला छान मिक्स करून घ्यायचं. टमॅटो परतून झाला आहे आणि आता त्यात वांगे टाकायचे. आणि आता याला छान मिक्स करून त्याच्यावर ताट झाकलं आहे. किती वेळ ठेवायचं आहे?
5 मिनटं.
5 मिनटं याला झाकून ठेवायचं आहे. 2 मिनटं असंच ठेवलं होतं आणि आता त्यात मीठ ॲड करतोय. आणि परत एकदा झाकून द्यायचं. आणि किती वेळ वाफवायचं आहे?
आता शिजेल ना मग ते 10-15 मिनटं.
आता शिजवून घ्यायची भाजी छान तयार झाली की मी तुम्हाला नक्की दाखवते. वांग्याची भाजी इकडे शिजते तोपर्यंत इकडं कैरीच्या भाजीची तयारी चालू आहे. इथं मी 2 कैऱ्या आणल्या होत्या आणि एक चिरून घेतली आहे. एकच कैरीची भाजी करते आई, एक जास्त होऊन जाईल म्हणून एकाच कैरीची भाजी इथं आता करणार आहे. आणि अशा प्रकारे ती चिरून घेतलेली आहे, अशा लांब लांब फोडी केल्या आहेत. इथं कढईत तेल टाकलं आहे आणि इथं लसूणचे बारीक तुकडे करून घेते.
तेल गरम झालं आहे आणि त्यात आता जिरं टाकलं आहे, लसूण, आता त्याच्यात लाल तिखट टाकलं आहे, 1 चमच की 2, 1 चमच टाकलं आहे.
एकच.
आणि आता त्यात कैरी सोडायची. आता त्यात कैरी टाकली आहे आणि मिक्स करून घ्यायचं. हळद
थोडासा रंगासाठी.
थोडंसं कलरसाठी त्यात हळद पण घातली आहे, एकदम थोडीच घातली आहे, फार जास्त हळद टाकलेली नाही आहे. आणि आता त्यात मीठ टाकायचं चवीनुसार.
त्यात गोड आणि टाक.
माझ्याकडे गुळाची पावडर आहे, आता त्या कैरीच्या भाजीत गूळ पावडर टाकणार आहे. पण आई म्हटली की गूळ पावडरपेक्षा भेली आणायची गुळाची, ती जास्त गोड असते आणि ती छान दिसतेही टाकल्यानंतर. हा गूळ जरा काळपट दिसतो भाजी केल्यानंतर, भाजी जरा काळसर येते गुळामुळे. सो जी आहे त्या भाजीने, जो गुळ आहे त्या गुळानंच आता भाजी करावी लागेल. आणि वांग्याची भाजी इथे आई एकदा चेक करून घेते, झाली आहे.
झाले आता 5 मिनटं राहू दे. झालं ते.
अजून एक 5 मिनटं त्याला शिजू द्यायची आहे. कैरीच्या भाजीवर इथं ताट झाकून दिलं आहे, 5 मिनटं वाफून घ्यायची आणि त्यानंतर त्यात थोडं पाणी सोडायचं आहे.
इथे पाणी सोडलंय कैरीत आणि बाहेर पाऊस चालू झालाय.
हा.
कपडे ओले झाले. पाऊस सुरू झालाय.
पाऊस चालू झाला.
हा, पाऊस चालू आहे. हे घ्या.
देवाचं खरं नाही.
पावसाचा आता वेळच नाही राहिला, कधी पाऊस येईल तो. तो बॉक्स टाकून द्यावा लागेल. फार जोरात नाही आहे. कुठं कुठं आहे, है ना?
हे लावून घेतो मी. कपड्यामध्ये.
भाजी तयार झालेली आहे आणि आता पोळ्यांची तयारी चालू झाली.
आता कोथिंबीर नाही.
कोथिंबीर नाही आणली ना? पूर्ण शिजल्यावर त्यात गूळ घालायचा का?
थोडं म्हणजे थोडंफार राहिलं तेव्हा गूळ घालायचं, कारण आता जर टाकलं ना पाणी पाणी सारखे मग ती कैरी अशी ताटात होऊन जाते.
अच्छा, शिजत नसेल.
हां, शिजत नाही मग. आता जर गूळ शिजल्यावर घातला ना, मग तो गोड चिक्कापणा येतो मग.
कैरी पूर्णपणे शिजून घ्यायची आणि मगच त्यात गूळ घालायचा. इथं कैरीची भाजी होते तोपर्यंत आई पोळ्या करून घेते. गूळ घातलाय. किती घातलाय पण?
अंदाजे.
पण तरी साधारण.
आता साधारण तिथं मला माप कसं काय समजेल?
इथं अंदाजेच गूळ घातलाय. आईला माप माहीत नाहीये. आई नेहमी सगळा स्वयंपाक अंदाजेच करत असते.
अजून थोडा.
आणि गोड वितळेल ना तो.
गूळ टाकल्यानंतर अजून एक 5 मिनटं त्याला शिजवून घ्यायची आहे. गूळ पण चांगला मेल्ट होईल आणि त्यात मिक्स होईल. त्यानंतर कैरीची भाजी रेडी आहे.
दिसायला वेगळं दिसतं ना मग.
अशी साधी सरळ वांग्याची भाजी आणि कैरीची भाजी इथे रेडी आहे. परी झाली तयारी?
अजून नाही.
नाही झाली आहे. परीने आज आपापल्या हाताने आंघोळ केली आहे. आज आजीने आंघोळ नाही घातली है ना? केस पण ओले केले तू?
हो.
आणि मी करून देऊ तुला केस?
नको.
का?
मला आवडत.
तुला आवडतं असं तयार व्हायला आपापलंच? तू पण आता आंघोळ करून घे. बघ परी रेडी झाली आहे.
साबण कुठे साबण? मम्मी, आज मी एकटं करू?
हो, परीनं पण आपापलीच केली.
मम्मी, मी मधून जाऊ?
हो.
नळ चालू कर.
उन्हाळ्यात पावसाळा चालू आहे. सकाळी थोडा पाऊस होता आणि आता जोरात चालू झालाय.
हा, किती थंड आहे.
थंड आहे पाणी.
खूप थंड थंड आहे खूप. थोडंसं पाणी घरात आलंय.
घरात पण विंडो मधून बघूया.
हे बघा, आता पाऊस सुरू झाली आहे, तरी पण माझी व्हिडिओ बनवते.
हे बघ, इथं पण पाणी येतंय हळूहळू.
इथे संपूर्ण स्वयंपाक रेडी होता आणि मी आधी जेवायला बसण्याआधी देवाचा ताट नैवेद्य तयार करून घेत होते. आणि मी नेहमी मागेही सांगितलं होतं की मी जे रोज जी साधी भाजीपोळी जरी असली ती देवाला नैवेद्य म्हणून दाखवत असते. आणि इथं मी देवाला नैवेद्य दाखवत होती. आज संपूर्ण स्वयंपाक आईने केलेला होता. कैरीची भाजी, वांग्याची भाजी हे आईने केलेलं होतं आणि ही रेसिपी पण आईचीच होती. सो मी तिच्याचकडनं ती बनवून घेतली आणि तिलाच सांगायला सांगितलं की कशी करतात ते तू म्हणून सांग. सो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब नक्की करा सगळ्यांनी. सो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.